नमस्कार, तू ही रे माझा मितवा ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत अर्णवसोबत बोलण्यासाठी मामा प्रयत्न करत असतात. त्यांना भूतकाळात जे घडले ते सांगावंसं वाटत असतं. वल्लवीने केलेला घात त्याला सांगावासा वाटतो, पण त्याची काही हिंमत होत नाही सांगण्याची अर्णवला. अर्णव विचारत असतो, काय झाले नक्की मामा, माझ्याशी मन मोकळेपणाने बोल. त्यावेळेला तो म्हणतो, मी विसरलो यार, मला सांगायचं होतं काहीतरी, पण जेव्हा आठवेल ना तेव्हा नक्की सांगेल. मग अर्णव त्याच्या रूममध्ये जातो. मामा मात्र खंत करतात की मी आजही त्याला काही सांगू शकलो नाही. इकडे आत्या फोन करून राकेशला चौकशी करत असतात, इतक्या अर्जंटमध्ये कुठे निघून गेलेत आणि परत दिसलात पण नाही. त्यावेळेला तो सांगतो, खूप अर्जंट काम होतं, मला इंदोरला यावं लागलं. इंदोरला गेलाय म्हटल्यावर तर आत्याला खूप आनंद झाला. आत्या म्हणते, तुम्ही ना नक्की माझ्या दादांना भेटायला जा, आमची देसाई मिठाई म्हणून दुकान आहे, ते खूप फेमस आहे, खूप छान पण आहे, दादाला भेटला की तेही मलाही बरं वाटेल. तर तो म्हणतो, हो मी नक्की भेटेल, याच्या अगोदर एकदा भेटलो आहे ना, पण ऑफिसला जाऊन दुकानात जाऊन नाही भेटणार त्यांना, मी निवांत घरी जाऊन भेटेल, निवांत गप्पा मारेल. आत्या म्हणते, हो नक्की जा आणि आमचा पाहुणचारही ह्या इंदोरचा कसा असतो बघा. तर तो म्हणतो, हो मी नक्की जातो. आत्याला फार आनंद होतो, काय योगायोग आहे ना, हा इंदोरला पोचला आहे, नक्कीच हा देवाचा संकेत आहे. इकडे मात्र आपले अर्णव साहेब स्वप्नात बसले ईश्वरीशी गप्पा मारायला. तिथे दोघंजणं वाद करताय आणि नकळतपणे ईश्वरी सारखी त्याच्या डोळ्यापुढे येत असते, ती त्याच्याशी गप्पा मारत असते आणि तो तिला सांगत असतो, किती बोलते, शांत राहा. त्यावेळेला ती म्हणते, तू माझा विचार करणं सोड, मग मी शांत होऊन जाईल आणि मलाही चैनची नींद झोपू द्या, असं म्हणत ती त्याची तिथे मस्करी करत असते. आणि तो मग डोळे बंद करतोय मी, तू इथून जा बरं, असं म्हणत स्वतःचे डोळे बंद करतो आणि ईश्वरी तिथून गायब होते. त्याच्या मनातली जी ईश्वरी ती त्याच्या डोळ्यासमोर येत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी तिघी मायलेकी छान प्रकारे चहा पीत पीत गप्पा मारत असतात. गप्पा मारता मारता किती छान जुन्या गोष्टी आठवत असतात. त्या जुन्या आठवणीतली एक नको असणारी आठवणही नकळतपणे आत्याने ईश्वरीच्या आईला सांगितली. खरं तर सुषमाला जेव्हा आठवण करून दिली, तुमचे शेजारी ते राहायचे ते आठवतं का, आणि तेही इथेच मुंबईत राहतात, साड्या विकतात, हे ऐकल्यानंतर तिच्या कपाळावरती घाम आला. आईची अवस्था पाहून ईश्वरी म्हणते, आई नक्की काय झालं आहे, कालही गप्पा मारता मारता असंच झालं, मी माझ्या वेंधळ्यापणामुळे होतं आहे का, तुला जुन्या आठवणी काही मला सांगायचं असेल तर सांग ना. त्यावेळेला तिची आई म्हणते, अगं तुझ्यामुळे काही नाही झालेलं, माझा जो भूतकाळ आहे तो माझा पाठलाग करत आहे आणि कितीही ठरवलं ना त्याला दूर करायचं, पण तो काही मला सोडत नाही, माझा पिछा करत प्रत्येक ठिकाणी माझ्या मागे मागे येतोच. इकडे वल्लवी आकाशला सांगत असते, आजीने आणि तुझ्या बाबांनी जर तुला काही काम सांगितलं ईश्वरीबद्दलचं तर सगळ्यात पहिले मला सांग, मला प्रत्येक गोष्ट माहिती हवी. पण तो विचारतो, का असं, ती त्याला दम देते, तुझी आई आहे मी, तुझ्या भल्यासाठीच प्रत्येक गोष्ट करत आहे, जेव्हा तेवढं सांगते तेवढंच काम कर. मग तो ऑफिसला जायला निघतो. तितक्यात तिथे अर्णव येतो. अर्णवलाही कॉफी घेऊन वल्लवी येते. छान प्रकारे त्याला खुश करण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्याही कान उघडणी करते. जर तुला कोणी काही गोष्टी सांगू लागला भूतकाळातल्या कुठल्याही, तर कोणावर विश्वास ठेवू नको, सगळ्यात पहिले येऊन मला विचार, नाहीतर तू साधा भोळा आहे, कोणावरती विश्वास ठेवशील. मग अर्णव म्हणतो नाही, आता मी साधा भोळा राहिलेलो नाही, मला माणसांची पारख व्हायला लागली आहे. आता वल्लवी हेच सगळं स्वप्न पाहू लागते की तिचं सत्य सगळ्यांसमोर आलं आणि आजी अर्णवला सांगते, तुझ्या आईने ह्या वल्लवीमुळे आत्महत्या केली, तुझे बाबा निर्दोष होते, सुषमाने काहीही केलेलं नव्हतं, सुषमाही निर्दोष होती, हिने जुन्या काहीतरी कुरापती काढल्या आणि त्या दोघांचं नाव एकमेकांशी जोडलं, त्या गोष्टीचा धक्का लागल्याने तुझ्या आईने आत्महत्या केली. असं सगळं अर्णवला कळतं आणि अर्णवला कळतं की माझ्या आईने आत्महत्या वल्लवीमुळे केली आहे. त्यावेळेला तो तिला घरात राहायचं नाही म्हणत आजी मग तिचा हात पकडते, तिला घराबाहेर काढतात, दरवाजा तिच्या तोंडावर बंद करतात आणि त्याच वेळेला ती पुन्हा शुद्धीवर येते. हे स्वप्न होतं, पण जर सत्य कळलं तर स्वप्न याच्यापेक्षाही बेकार असू शकतं. वल्लवी विचार करू लागते, आता काही करून सुषमाला घाबरवायचं आणि मुंबईतनं घालवायचं, म्हणजे तिची आणि अर्णवची कधी भेटच होणार नाही. इकडे अर्णवची मशीन चालत नाही. मग तो आकाशला सांगतो रिपेअर करायला कोणाला तरी बोलवायला हवं. आकाश म्हणतो मी एखादा रिपेअर करणारा बोलवतो, पण तो म्हणतो नाही, जिने चालू केली तिलाच बोलव, त्या ईश्वरीला बोलव आणि तिलाच रिपेअर करायला सांग, तिलाच जमेल हे. आकाश त्याची थट्टा करू लागतो. मग आकाशने फोन लावला. आकाश ईश्वरीला सांगतो की दादाला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. आता दादा काही फोन घेईना. आकाश त्याला सांगतोय तू बोल, तू बोल. आकाशला तो सांगतोय तूच बोल, तूच सांग. दोघंजण एकमेकांशी मागे फोन घेऊन पळत असतात. मग ईश्वरी विचार करते काय झालं आहे तिकडे, कोणीच फोनवर बोलत नाही. मग ती सरांशी बोलू लागते. सर तिला सांगतात की तुला लवकरात लवकर ऑफिसला यावं लागेल. तर ती म्हणते मी काय यावं, मी तुमची एम्प्लॉई थोडी आहे. मग तो म्हणतो ती मशीन चालत नाही, ती तू रिपेअर केली, आता तूच पुढे रिपेअर कर. पुढे जाऊन आपल्याला हे पाहायला मिळेल की राकेश वडिलांना जाऊन भेटतो. मग ते सांगतात की आत्या माझ्याबद्दल काय काय बोलतात, ते बोलतात की आत्या बोलते की तू खूप लब्बाड आणि एक नंबरचा अविश्वासू माणूस आहे. हे ऐकल्यानंतर तर राकेशच्या चेहऱ्यावरचा रंगच उडून जातो. इकडे लावण्याची काही अवस्था ठीक नाही. तिने पाहिलं अर्णव आणि ईश्वरी एकमेकात इतके गुंग झालेले आहे, इतके जवळ आलेले असतात, त्यांना आजूबाजूचं भानही नसतं. त्या दोघांमधली ती केमिस्ट्री पाहून लावण्याच्या पायाखालची जमीन हलते. चला तर मग पुढे जो काही ट्विस्ट येणार तो पाहण्यासाठी आपण लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे नवीन ट्विस्ट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.